Hello Namaste friends, welcome to my YouTube channel. आज आपण चंची कशा पद्धतीने शिवतात बनवतात ते बघणार आहोत. इथे मी मेन फॅब्रिक घेतलं आहे, 8 इंच रुंदी आहे आणि 18 इंच लांबी आहे. इथे मेन फॅब्रिकचे 2 पीस घेतलेले आहेत आणि अस्तरचे 2 पीस घेतले, त्याची लांबी देखील 8 बाय 18ची आहे. आणि इथे मी मेन फॅब्रिकला लायक्राचं फ्युजिंग अटॅच केलं आहे. तुम्ही लायक्राचं फ्युजिंग नसेल तर तुम्ही साधा अस्तर देखील लावू शकता. तसेच इथे 8 बाय 8चं मी पॉकेटसाठीचं कापड घेतलं आहे. साडीच्या लेफ्टवर फॅब्रिकचं आहे ते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं अस्तर इथे फॅब्रिक इथे वापरू शकता. इथे वरच्या साईडला मी पॉकेटच्या एका बाजूने शिलाई मारून घेतली. आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि पॉकेट एकमेकांना छान असं सुलट ठेवत जुळून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दोन्ही फॅब्रिक एकमेकांवर जुळून आपल्याला व्यवस्थित करून एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. ठेवत असताना फॅब्रिक खालीवर होणार नाही याची काळजी घेत आपल्याला टीप मारायची आहे. आता आपण दोन्ही बाजूला पॉकेटच्या टीप मारून घेऊ. अर्धा इंच सोडत आपल्याला टीप मारायची आहे. दोन्ही फॅब्रिक व्यवस्थित एकमेकावर ठेवत ठेवत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ही चंची शिवायला अतिशय सोपी आहे. मी इथे सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर करते तर काही चुकलं तर क्षमा करा. आता आपल्याला तिसऱ्या साईडने देखील अर्धा इंच सोडत व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजूने आपली टीप मारून झाले. आता आपल्याला मेन फॅब्रिकची काठे आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. अर्धा इंच दुमडून मी इथे एक टिप टाकून घेते. ही पद्धत जी आहे ती नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे. आता परत आपल्याला फोल्ड करायचे आहे अर्धा इंच आणि त्यावर टिप मारून घ्यायची आहे. आता दुसरी एक पद्धत, कापड आपल्याला अर्ध फोल्ड परत अर्ध फोल्ड असं करत 1 इंच आतमध्ये दुमडत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अस्तरचे आणि मेन फॅब्रिकच्या वरच्या काठांना टिप मारून घ्यायची. इथे मी मिसमॅच कलरचा दोरा वापरला आहे, तुम्ही मॅचिंग दोरा देखील वापरू शकता. आता उरलेले आपले 2 अस्तरचे फॅब्रिक आहेत त्याला पण टिप मारून घेऊ काठाच्या साईडने.
टिप मारत असताना कापड एकसारखं फोल्ड होईल याची काळजी घेत आपल्याला छानशी टिप मारून घ्यायची आहे. फिनिशिंगसही आपण आपली टिप इथे मारून झालेली आहे. आता मेन फॅब्रिक सरळ ठेवत अस्तर मागे पुढे ठेवून आपल्याला चारही कापडं एकमेकांवर व्यवस्थित बसतील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याला टिप मारून घ्यायची. टिप मारत असताना फॅब्रिक खालीवर होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे माझं आता बघा आपण इथे एकावर एक फॅब्रिक ठेवत मी टिप मारून घेते. टिप फिनिशिंगने आली पाहिजे. अर्धा अर्धा इंच कापड सोडत आपल्याला ही टिप मारून घ्यायची. टिप मारत असताना चारही फॅब्रिक एकमेकांवर व्यवस्थित धरल्या जातील किंवा व्यवस्थित ठेवल्या जातील याची काळजी घेत आपल्याला टिप मारायची. इथे आपलं कोपऱ्यावर आल्यानंतर आपल्याला सुईमध्ये ठेवायची आणि दाब उचलून घेऊन कापड फिरून घ्यायचे. फिरवल्यानंतर त्यावर चारही फॅब्रिक एकसारखी येत असल्याची खात्री करत आपल्याला टीप मारायची. ते कोपऱ्यावर देखील आपल्याला सुईमध्ये ठेवून स्टिच करायला सुरुवात करायची आहे. जर असं वाटलं आपल्याला की कापड एक्स्ट्रा होतं आहे अस्तरचं, तर त्याला चिमट घेऊन घ्यायची किंवा एखादी चिमट घेऊन त्याला फिनिशिंग देऊन घ्यायची. इथे बघा मी डबल टिप टाकते जेणेकरून आपली पिशवी किंवा बटवा चंची मजबूतीने तयार होईल आणि ती फिनिशिंगसह सुंदर दिसेल. यासाठी आता मी दुसऱ्या साईडला देखील इथे एक टिप टाकून घेते. टिप टाकत असताना पहिली टिप ज्या जशी आलेली आहे त्यावरही दुसरं टिप घ्यायची आहे, जेणेकरून आपली पिशवी फिनिशिंगसह सुंदर दिसेल आणि मजबूत बनेल. इथे मी लॉक करून घेतला आहे धागा. आता कट केल्यानंतर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते हळूवारपणे कट करायचं आहे, जेणेकरून आपलं मेन फॅब्रिक किंवा शिलाईचं जी शिलाई केली आपण ती ना कापल्या किंवा कापली जाणार नाही, त्यावर ते काप बसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते कापून घ्यायचे एक्स्ट्राचं फॅब्रिक. आता मी तिसऱ्या साईडने देखील कापड कापून घेते एक्स्ट्राचं. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपलं कोपरे जे आहेत आपल्या दोन्ही पॉकेट साईडचे ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मेन फॅब्रिककडनं पिशवी सुलट करून घ्यायची आहे, म्हणजे सरळ करून घ्यायची आहे आणि त्याचे दोन्ही कोपरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
इथे माझं शूट करायचं राहून गेलं, त्याबद्दल क्षमा असावी. मी पहिल्यांदा व्हॉइस ओव्हर करत असल्याकारणाने जर माझ्याच्याने काही चूक झाली तर मला क्षमा करा. इथे बघा आपली छानशी अशी चंची बटवा पिशवी बनवून तयार झालेली आहे. आपण स्कर्टवर, साडीवर देखील ही चंची वापरू शकतो. मकर संक्रांतीच्या वाण देण्यासाठी देखील ही अतिशय सुंदर आहे. इथे मी तुम्हाला मोबाईल टाकून दाखवत आहे. मोबाईल देखील आपला सुंदर छान बसला आहे. ते 3 पॉकेटची आपली चंची बनवून तयार आहे. Thank you.